न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shirdi येथील कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार हिने MPSC परीक्षा उत्तीर्ण केली असून महसूल सहाय्यक या पदासाठी तिची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रियंकाचे शिक्षण साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल आणि साईबाबा ज्युनियर कॉलेज येथे पहिली ते 12वीपर्यंत झाले. त्यानंतर vikhe पाटील कृषी महाविद्यालय येथे कृषी BSc agri पदवी घेऊन पुढील शिक्षण नाशिक येथील पृथ्वी अकॅडमीत घेतले. घरात कुणीही उच्च शिक्षित आणि उच्च शिक्षणाचा वारसा नसतानाही प्रियंकाने कठोर अभ्यास करून यश प्राप्त केलंय. एक सर्वसामान्य घरातली मुलगी MPSC pass झाल्याने सर्व स्तरातून तिचं मोठं कौतुक करण्यात येत आहे. शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी तिचा सत्कार केला. तसेच साईबाबा संस्थानचे CEO Gorakshnath Gadilkar यांनी देखील तिचा सत्कार करून पुढील कार्यास तिला शुभेच्छा दिल्यात.
2019ला स्टार्ट केलं MPSC study. नाशिकला मी स्टडी क्लासेस लावले होते. त्यानंतर माझे रिझल्ट मीन्स प्री निघायची, मेन्स एकदम माझं 0.25 50 1-2 मार्क्सवरनं राहायचा. आणि त्यानंतर मीन्स नंतर मला असं 2-3 वर्ष झाले, नंतर मला खूप असं वाटलं की नाही का आपण हे सोडून दिलं पाहिजे, कारण एवढ्या जवळ येऊन पण यश येत हाती लागत नव्हतं. असं मागं पडल्यासारखं वाटत होतं. पण माझे आई वडील, माझे भाऊ यांनी मला खूप सपोर्ट केला. ते मला नेहमी म्हणत होते की तुझं होईल, तू करत राहा, तू करत राहा. आणि मी माझं सर्व श्रेय माझ्या आई वडिलांना आणि माझ्या भावाला त्यांना देते, कारण त्यांनी मला कधीही फायनान्शियली झालं ते जरी त्यांना जरी काही कमी पडत असेल, पण मला कधी त्यांनी पैशाची किंवा कोणत्याही गोष्टीची कमी पडून दिली नाही आणि मला नेहमी सपोर्ट करत राहिले आणि पॉझिटिव्ह सांगत राहिले की तुझ्याकडनं होईल, तू सोडू नको, तू करत राहा. आणि आज झालं, मला खूप छान वाटतंय.
त्या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर KG पासून तर कॉलेजपर्यंत जिचं शिक्षण झालं अशी आमच्या कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार हिचं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी परीक्षा घेतली गेली होती, या परीक्षेमध्ये महसूल सहाय्यक या पदावर निवड तिची झालेली आहे. ही आमच्या संस्थेच्या वतीने, संस्थांच्या वतीने विषयी अत्यंत अभिमानाची अशी बाब आहे. मी श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं तिचं, तिच्या आईवडिलांचं, वडिलांचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तिने अजून जे आहे आता ही परीक्षा दिली, ती पास झालेली आहे. अजून परीक्षेचा अभ्यास करायचा आणि पुढची जी आहे ते वरिष्ठ पदं जी आहे, डेप्टी कलेक्टर, तहसीलदार जी काय असतील MPSC मार्फतची जी आहे त्या पदावर तू अभ्यास करून तुझं सिलेक्शन व्हावं अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुझ्या अभिनंदन, तुझं जे सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल तुझं अभिनंदन.
हो,
चल चल, बस बस, चल.
thank you so much sir.
न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shirdi.